मेहनत केली तर परीक्षेत यश मिळतंच हे तुम्ही तुमच्या मुलांना, परीक्षा द्यायला निघालेल्या विद्यार्थ्यांना सांगताना, पण हे काही खरं नाहीये असं म्हणायला कारण ठरलीये एक घटना जी विरारमध्ये घडली. एका घराला लागलेल्या आगीचं निमित्त झालं आणि राज्यातील तब्बल एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचं भविष्य टांगणीला लागलंय. हे विद्यार्थी कोण आहेत आणि त्यांच्या भविष्याचं काय होणार याचं उत्तर आत्ताच्या घडीला कुणाकडेच नाही.
तारीख दहा मार्च दोन हजार पंचवीस, विरारमधला नानभाट परिसर. वेळ सकाळी साडेदहाची. सगळे व्यवहार सुरळीत सुरू असताना अचानक आगीचे लोळ उठतात. परिसरातल्या एका घराला आग लागते. आजूबाजूचे नागरिक धाडस करून आग विझवतात आणि अग्निशामक दलाचे जवान आल्यावर घरात प्रवेश करतात. घरात प्रवेश केल्यावर जे दिसतं त्यानं सगळेच जण चक्रावतात, कारण या घरातल्या जळलेल्या सोफ्यावर सापडतात बारावीच्या उत्तरपत्रिका. एक दोन नाही तर तब्बल एकशे पंचाहत्तर.
ती आग दहा तारखेला लागलेली. आम्ही घटनास्थळी पोचले असता तिथे आजूबाजूचे रहिवासी आहेत, त्यांनी पहिला ते आग कंट्रोलमध्ये आणलेली आणि नंतर मग आम्ही पोचल्यानंतर बघितलं तर सोफ्यावरती पेपर्स होते काही आणि सोफा पेटलेला होता आणि वरती सर्व स्मोक झालेला होता घरामध्ये. तो आम्ही खिडक्या, दरवाजा वगैरे उघडून तो बाहेर काढण्यात आलेला.
आग लागलेलं घर आहे प्रिया रॉड्रिक्स या शिक्षिकेचं. विरार पश्चिमेच्या उत्कर्ष कनिष्ठ महाविद्यालयामध्ये त्या शिकवतात. बारावीच्या उत्तरपत्रिका तपासण्याचं काम त्यांच्याकडे होतं. नियमानुसार या उत्तरपत्रिका त्यांनी विद्यालयामध्येच तपासणं बंधनकारक होतं, पण तरीही प्रिया रॉड्रिक्स या उत्तरपत्रिका घरी घेऊन गेल्या. त्यांच्या घराला आग लागली आणि त्यामध्ये एकशे पंचाहत्तर उत्तरपत्रिकांचा हा गठ्ठा जळून खाक झाला.
साधारणपणे प्राध्यापकाने त्या उत्तरपत्रिका तपासण्याच्यासाठी त्या शिक्षकांना दिलेल्या उत्तरपत्रिकांची तपासणी झाली, त्याची गुण मार्कशीट पण तयार होऊन शाळेमध्ये आहे आणि त्या ज्या काही मॅडम घरी उत्तरपत्रिका घेऊन गेल्या होत्या हे कायद्याने पण चुकीचं आहे. आणि आपण जर बघितलं की पुढच्या याच्यात ते काही जळून आढळून आलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येते आहे. जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, परंतु त्या विद्यार्थ्यांना काळजी करण्याचं काही कारण नाही.
प्रश्नपत्रिका तपासून झाल्यात असं जरी शिक्षण मंत्री म्हणत असले तरी त्यामुळं प्रश्न संपत नाही.
कारण यातील काही विद्यार्थ्यांना आपल्या उत्तरपत्रिकांचं पुनर्मूल्यांकन करून हवं असेल तर ते कसं करणार? पुनर्मूल्यांकन हा त्या विद्यार्थ्यांचा हक्क आहे. त्यामुळे या शिक्षिकेवर निष्काळजीपणा करून एकशे पंचाहत्तर विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळल्याबद्दल गुन्हाच दाखल व्हायला हवा, तरच पुन्हा उत्तरपत्रिकांबाबत असा निष्काळजीपणा करण्याची इतर कोणत्या शिक्षकांची हिंमतच होणार नाही. Manoj Satvi, N D T V Marathi, Virar.